देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी रे गाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलेनाथा. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी रे गाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलेनाथा. साऱ्या देवात तू रे महान, गिरी शिखरी मांडिले ठाण. भक्त येती देवा पायी पायी, तुझी पूजा ते करीती छान. होशी पावन देशी दर्शन, ऐसा दयावंत दाता. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी रे गाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलेनाथा. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी रे गाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलेनाथा. साऱ्या जगाचा तू पालनहार, घेशी भक्तांचा रे तू कैवार. करसी वर्षाव सुख शांतीचा, होई भक्तांचा देवा उद्धार. करता पूजन तुझे भजन, प्रसन्न होशी विधाता. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी रे गाथा. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी रे गाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलेनाथा. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी रे गाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलेनाथा. आम्हा भक्तांचा तू माय बाप, करीसी चूक भूल तू माफ. घेशी भक्तांना तू पदरात, देशी धन धान्य तू अमाप. हे महादेवा पाहुनी सेवा, साह्य हो तू मज आता. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी रे गाथा. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी रे गाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलेनाथा. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी रे गाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलेनाथा.